नमस्कार मित्रांनो, लोकप्रिय मराठमोळी अभिनेत्री प्राजक्ता माळी हिने गेल्या काही दिवसांमध्ये मोठी झेप घेतल्याचं दिसून आलं. केवळ अभिनय क्षेत्राच नव्हे तर व्यावसायिक दृष्टी देखील तिने बरीच प्रगती केली आहे. तसेच त्यामुळे अभिनेत्री असण्यासोबतच यशस्वी व्यावसायिक अशी नवीन ओळख तिने निर्माण केली आहे. प्राजक्ता राजच्या दागिन्यांच्या ब्रँडनंतर प्राजक्ताने हॉटेल इंडस्ट्रीमध्येही एंट्री केली आहे. काही महिन्यांपूर्वीच तिने एक फार्म हाऊस देखील खरेदी केलं आणि हे फार्म हाऊस आता तिने पर्यटकांसाठी खुलं केलं असून त्याचं एका दिवसाचं भाडं किती आहे हे आपण आज जाणून घेऊया. तर मित्रांनो, प्राजक्ताने तिचं फार्म हाऊस भाडे तत्वावर देण्यास सुरुवात केल्याचं सांगण्यात आलं. 3 BHK villa असलेल्या या फार्म हाऊसचं भाडं प्रचंड जास्त असून जर तुम्हाला तिथे जायचं असेल तर त्यासाठी खिशात बक्कळ पैसे असणं गरजेचं आहे. प्राजक्ताने सध्या तिचं फार्म हाऊस स्टे लिओ यांच्याकडे हँडओव्हर केलं आहे. यांच्या ऑफिशियल साईटवर या फार्म हाऊसची सगळी माहिती देण्यात आली आहे. तसंच प्राजक्ताच्या फार्म हाऊसचं नाव the green Montana असं असून या फार्म हाऊसवर एकाच वेळी 15पेक्षा जास्त व्यक्ती राहू शकतात. तसंच केवळ 2 व्यक्तींसाठी देखील हा फार्म हाऊस उपलब्ध आहे. तसेच एका दिवसाचं भाडं साधारण 20 ते 25 हजार रुपये आहे. हे तर भाडं फक्त 2 व्यक्तींचं आहे. त्यासोबतच 6,000 रुपये टॅक्स आणि इतर खर्च देखील वर मोजावा लागणार आहे आणि जेवणाचा खर्च देखील तुम्हाला वेगळाच करावा लागणार आहे. कर्जतमधील गौडवाडी या गावात प्राजक्ताचं हे फार्म हाऊस आहे. या फार्म हाऊसमध्ये 3 bedrooms, hall, kitchen, swimming pool या सगळ्या गोष्टींची सोय आहे. तसंच वेळप्रसंगी तुम्ही बाजूच्या हॉटेल्समधून जेवण देखील मागवू शकता.